संगमनेर शहरामध्ये एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आमदार अमोल खताळ यांच्यावर एका तरुणाने बॅड हल्ला केला. या हल्लेखोराच्या विरोधात संगमनेर शहरामध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये संगमनेरमधील तमाम जनता हजारोच्या संख्येने उपस्थित होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या मोर्चामध्ये उपस्थित राहून म्हणाले, आम्हाला कोणत्या गाड्या पाठवाव्या लागल्या नाही, आम्हाला कोणाला 500 रुपये देऊन माणसे बोलवावी लागली नाही, आम्हाला कोणती संस्था, कॉलेज, कारखाने बंद ठेवावे लागले नाही. ही जी आज सर्व जनता या ठिकाणी हजारोनी जमलेली आहे ती फक्त अमोल भाऊ यांच्यावर प्रेम करणारी जनता या ठिकाणी जमलेली आहे, असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आणि त्यांनी या बॅड हल्ल्याचा निषेध केला. शेरनी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा.
Welcome to Drashya Digital India's exclusive Instagram and Facebook marketing package. Enhance your online presence with our comprehensive Facebook marketing package. Enhance your brand's online presence with the exclusive Instagram marketing package offered by Drashya Digital India.